उरका गेला का?
अगं थांब की, कुलूप तरी लावू दे की, का लगेच आली बाई ती.
उरका लवकर.
झालं थांब. हा, झालं चला. लगा पोरं कशाला आली ती?
आबा आबा वर्गण द्या की.
कशाची रे वर्गणी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची वर्गण द्या की.
या या पोरा या या पोरा या. हे हातरून टाका. थांब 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 थांब, हातरून टाक.
राहू दे, राहू दे, राहू दे.
थांब बाबा, बसा बसा पोरा बसा.
अहो, राहू द्या.
अच्छा. वर्गणी वैर पोराव किती देऊ
उरका लवकर, शंभर एक रुपये वर्गण द्या त्यांना.
पोराव? नका दवाखान्यात जायचं होतं आम्हाला, पण असू दे आता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे म्हणल्यावर फुल नाही फुलाची पाकळी वर्गण तर दिलीच पाहिजे. एवढं काय पैसे नाही तर पिढीवार घ्या सांभाळून. तो काय शंभर रुपये, दोनशेच रुपये आहेत, यातलं शंभर रुपये तुम्हाला वर्गणीला आणि शंभर दवाखान्यात राहू द्या. हो राहू द्या राहू द्या.
हम्म, ये मग ते.
चल गे, ए चल उठ, ए, उठा चला. आ, चला खुश करा पोराव.
हा हा.
चल. थांब, थांब, थांब. तिथं आहे.
अरे थांबा, ते मावशी आजारी आहे त्या. आपण या वर्षी जयंती साधीच करू आणि पैसे त्यांना देऊन येऊ. या पैशाची खरी गरज त्यांनाच आहे.
हा लका, खरे आपल्या बाबांची बी शिकवण हीच आहे.
चल.
चल लवकर इष्टी जाय.
ओ आबा थांबा.
अरे काय रे पोराव, लगा अजून काय झालं रे पोरानं?
काय नाही, एक मिनिट थांबा थांबा.
तो काय झालं?
हे पैसे धरा, मावशी चांगलं दवाखान्यात न्या.
हा
या पैशाची खरी गरज तुम्हालाच आहे. धरा हे पैसे.
अरे वर्गणी आहे पोराव, नकला का?
राम द्या मावशी, चांगलं दवाखान्यात न्या. राम द्या, धरा.
अरे वर्गणी आहे, नगला का?
राम द्या काका, धरा.
बरं थांबा एक मिनिट हा. धर घे. थांबा पोरा, हो काय धरा. शाळेत जाताय ना तुम्ही?
हो.
हे माझ्याकडून तुम्हाला भेट वस्तू घ्या हा, आणि शिकून खूप मोठं व्हा, साहेब व्हा हा? शाळेत नेहमी जा काय, आणि आपल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखं साहेब व्हा. जा.